श्री स्वामी समर्थ priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे. स्वामी नेहमी आपल्यासोबत आहेत. स्वामी हे चराचरात आहेत. या आपल्या गुरूंची, या स्वामी महाराजांची पुण्यतिथी सहा मे दोन हजार चोवीस या दिवशी आलेली आहे, म्हणजेच सोमवारी. आता येणाऱ्या सोमवारी आपल्याला स्वामींची पुण्यतिथी आहे ती साजरी करायची आहे. ती पुण्यतिथी आपण कशा पद्धतीने साजरी करायची आणि या दिवशी आपण कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, त्याचबरोबर ज्या ताई किंवा दादा गुरुचरित्र पारायण वाचनासाठी बसले असतील, जर तुम्ही जर म्हणजे केंद्रामध्ये किंवा एखाद्या सामूहिक ठिकाणी जर वाचनासाठी जर बसलेला असाल तर तिथं तिथल्या पद्धतीने आहे ती सांगता होईल. पण जर आपण घरी जर गुरुचरित्राचं जर पारायण जर करत असं तर याची सांगता आहे ती आपण कशा पद्धतीने करायची आहे ही सर्व माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सविस्तरपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती आहे ती मिळेल आणि त्याचबरोबर स्वामी पुण्यतिथी ही कशी साजरी करावी ही ही माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. तर आता आपण माहितीसाठी सुरुवात करूया. प्रथम आपण गुरुचरित्र पारायणाची सांगता कधी करायची आणि कशी करावी याबद्दल बोलूया. गुरुचरित्र पारायणाची सांगता आपण दत्त जयंतीच्या वेळेस आठव्या दिवशी आठव्या दिवशी करत होतो, म्हणजे आठव्या आठव्या दिवशी केली जाते. पण स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपण ज्यावेळेस गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळेस त्याची सांगता आहे ती आपण सातव्या दिवशीच म्हणजे स्वामी पुण्यतिथी दिवशीच आपल्याला सांगता आहे ती करायची आहे. स्वामी पुण्यतिथी दिवशी आपण सकाळी आपलं वाचन आहे ती सकाळी दहापर्यंत आहे ते संपवायचं आहे. सकाळी लवकर उठून आपण त्याच्या आधी केलं तरी चालेल, पण सकाळी बाराच्या आत आपल्याला स्वामींची आरती आहे ती करायची आहे आणि स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामींना नैवेद्य आपण म्हणजे वरण भात दाखवला तरी चालू शकतो, दूध साखर याचाही दाखवला तरी चालेल, किंवा गोड शिरा, लाडू, स्वामींना लाडूही खूप आवडतात, त्याचाही आपण दाखवला तरी चालेल. फक्त प्रसादामध्ये आपण लसूण आणि कांदा याचा वापर आहे तो आपण करायचा नाही. या दिवशी आपण ते वर्ज्य करायचं आहे. या दिवशी जे आपण गुरुचरित्र पारायणाची आपली सांगता झाल्यानंतर तुम्ही गादीवरती बसू शकता किंवा झोपूही शकता सांगता झाल्यानंतर. तर आपण अशा पद्धतीने सांगता आहे ती करायची आहे या दिवशी. आता आपण स्वामी पुण्यतिथी ही कशा पद्धतीने साजरी करावी याबद्दल बोलूया. या दिवशी आपण आता जे सांगता म्हणजे ज्यांची सांगता आहे गुरुचरित्र पारायणाची त्यांनीही करायची आणि त्याचबरोबर स्वामींची पुण्यतिथी आपल्याला साजरी करायची आहे. तर स्वामींची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी आपण स्वामींची जर मूर्ती जर असेल तर त्या मूर्तीवरती आपल्याला या दिवशी त्यांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक हा आपण दुधाने घातला तरी चालेल, नुसत्या पाण्यानेही घातला तरी चालेल, पण स्वामींची पुण्यतिथी आहे म्हणून आपण नुसत्या पाण्याने अभिषेक न घालता आपण दुधाने किंवा पंचामृताने स्वामींना अभिषेक आहे तो आपण घालायचा आहे. अभिषेक घालताना आपण या दिवशी प्रथम आपण ओम गणगणपते नमः हे आपण अकरा वेळा बोलायचं आहे. आणि यानंतर आपण आपल्याला जर अथर्वशीर्ष जर येत असेल तर अथर्वशीर्ष आहे ते बोलायचं आहे. अथर्वशीर्ष बोलून झाल्यानंतर आपण जे पुरुष सूक्त आहे ते म्हणायचं आहे. त्याच्यानंतर स्त्रीसूक्त आहे तेही म्हणायचं आहे. आणि त्याचबरोबर रामरक्षा स्तोत्र आहे त्याच्यातील ज्या नऊ पहिल्या ज्या नऊ ओवी आहेत त्याचा आपण फक्त बोलायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण स्वामींना अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे. हे म्हणत म्हणत आपण आपल्याला वेळ जाईल, पण स्वामींची पुण्यतिथी आहे, या दिवशी विशेष अशी आपण स्वामींची सेवा केली पाहिजे, म्हणून आपण या पद्धतीने स्वामींचा अभिषेक आहे तो छान असा करायचा आहे. कारण खूप हा सुंदर आणि खूप अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस आहे. या दिवशी आपण स्वामींची जेवढी सेवा करू तेवढी कमीच आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर स्वामींना आपण त्यांची मूर्ती जर आप आपल्याकडे असेल तर आपण त्यांना छान असे कपडे घालायचे आहेत. त्याचबरोबर त्यांना फेटा असेल आपल्याकडं तर तो फेटाही घालायचा आहे. त्यांना जे निना अत्तर त्यांचं खूप आवडतं अत्तर आहे तेही लावायचं आहे. ते जर नसेल आपल्याकडं तर आपण दुसरं कोणतंही लावलं तरी चालेल. नंतर सुगंधयुक्त जे केशर आहे, जो गंध आहे केशरचा तो आपण लावायचा आहे त्यांना. अशा पद्धतीने त्यांना आपण फुलांनी ह्यांनी सजवून व्यवस्थितपणे तयार करायचं आहे. आणि जर आपल्याकडे जर फोटो जर असेल तर फोटोवरती आपण फुलांनी दोन तीन वेळा असं पाणी शिंपडायचं आहे आणि त्या फोटोच्या समोर बसून आपण श्रीसूक्त, पुरुषसूक्त आणि अथर्वशीर्ष प्रथम बोलायचं, हे आपण अशा पद्धतीची सेवा करू शकतो. फोटोला छानपैकी हार आहे तो आपण घालायचा आहे जर फोटो असेल तर. अशा पद्धतीने आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. त्याचबरोबर आता आपण बारापर्यंत आरती करून घ्यायची आहे. आरती करायची. आरती झाल्यानंतर त्यांना नैवेद्य मगाशी मी सांगितलेलं आहे त्यापैकीच आपण कोणताही नैवेद्य दाखवायचा आहे. आता या दिवशी आपण सेवा कोणती करायची आहे, स्वामींची सेवा आपल्याला या दिवशी आपण काय करू शकतो, या दिवसभरात आपण कधीही केली तरी चालू शकते. आपण स्वामींचं जे सारा अमृत जे पुस्तक आहे, जे जे आपली त्यांची जी पोथी आहे, ग्रंथ आहे तो त्याचं संपूर्ण एक पाठ आहे तो आपल्याला या दिवशी करायचा आहे. संपूर्ण पाठ म्हणजे पहिल्या अध्यायापासून एकविसाव्या अध्यायापर्यंत आपल्याला पठण जे वाचन आहे ते आपल्याला करायचंच आहे, कारण ही स्वामींची अतिउच्च कोटीची सेवा आहे. त्याचबरोबर स्वामींचा अकरा माळी जप या दिवशी झालाच पाहिजे. खरंच या दिवशी आपल्याला वेळात वेळ काढून शक्यतो करून म्हणजे हे करण्याचा प्रयत्न करा, पण एखाद्याला खरंच वेळ नसेल तर एखादी माळ तरी नक्कीच करा. त्याचबरोबर स्वामींचा जो तारक मंत्र आहे तो अकरा वेळा बोलायचा आहे. हे म्हणण्यासाठी तर खूप कमी कालावधी लागतो, एक पाच ते दहा मिनटंच आपल्याला वेळ तारक मंत्र अकरा वेळा बोलण्यासाठी, तो अकरा वेळा आपल्याला बोलायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला स्वामींच्या ह्या ज्या सेवा आहेत या आपल्याला करायच्या आहेत, कारण स्वामींची सेवा आपण करू तेवढी खरंच खूप कमी आहे. स्वामींची आपण जर सेवा जर केली तर स्वामी आपल्याला भरभरून देतील की म्हणजे असं आपण बोलू शकतो की अशक्य गोष्टीही स्वामी शक्य करतात. आप आपण या दिवशी स्वामींच्याकडं काहीही नाही मागितलं तरी चालेल, फक्त तुम्ही ह्या मन मोकळेपणे आणि मनभावे ह्या स्वामींच्या सेवा करा, स्वामी नक्कीच तुम्हाला भरभरून देतील. या दिवशी आपण दानही काही करू शकतो. अन्नधान्य हे सर्वात मोठं श्रेष्ठ आहे, म्हणजे श्रेष्ठ असं दान आहे. आपण अन्नधान्य म्हणजे अन्न आहे ते दान करू शकतो. आपण एखाद्याला जेवायला त्या दिवशी आपल्या घरी घालू शकतो किंवा मंदिरामध्ये आपण केळी आहे तीही आपण वाटू शकतो किंवा गोरगरिबांना आपण थोडंफार खायला असंही आपल्या यथाशक्तीनुसार आपण देण्याचा प्रयत्न करायचा आहे. जरी आपल्याला कोणाला नाही झालं तरी आपल्या लहान मुलं जे असतात आपल्या शेजापाजारी त्या मुलांना थोडाफार खाऊ तरी आपण द्यायचा आहे. म्हणजे थोडंफार काही का होईना आपल्या हातून या दिवशी दान झालं पाहिजे. दान करण्याला खूप असं महत्त्व आहे. जेवढं आपण दान करतो त्याच्या कितीतरी पटीने स्वामी आपल्याला देतात, म्हणून या दिवशी दान आहे ते थोडंफार तरी आपण करायचं आहे. या दिवशी आपण स्वामींचं जर मंदिर आपल्या जवळ असेल तर तिथं जाऊन स्वामींचं नक्कीच दर्शन घेण्याचा आपण प्रयत्न करावा आणि आपण दर्शन घ्यावं. अशा पद्धतीने आपण छान आणि सुंदर अशा प्रकारे मनोभावे आपण स्वामींची सेवा करून त्यांची पुण्यतिथी आहे ती आपण साजरी करायची आहे. आणि सांगता ही जे बसलेले आहेत गुरुचरित्र पारायणाला त्यांनी स्वामींची पुण्यतिथी आणि सांगता आहे ते अशा पद्धतीने करायचे आहे. श्री स्वामी समर्थ.